लाडक्या बहिणींनो, तुम्ही अजूनही E kyc केली नाहीये? चला तर सांगते दोन मिनिटात अगदी सोप्या पद्धतीने आणि तेही अचूक E kyc कशी करायची. सर्वात प्रथम गुगलवर जायचं आहे आणि टाईप करायचं आहे Ladki Bahin dot Maharashtra dot government dot in. हे टाईप केल्यानंतर सर्वात प्रथमची जी वेबसाईट आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर साधारणतः अशा प्रकारे तुमच्यासमोर इंटरफेस येईल. इथे दिलेलं आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी E kyc प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी येथे क्लिक करा. यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे आणि इथे ज्या लाडक्या बहिणींची E kyc करायची आहे त्यांचा बारा अंकी आधार कार्ड क्रमांक टाकायचा आहे. सर्वात महत्त्वाचं, तुमच्या आधार कार्ड हे तुमच्या मोबाईल नंबरला लिंक असलेलं पाहिजे, त्याशिवाय ओ टी पी येणार नाही. चला तर आधार कार्ड क्रमांक आपण टाकून घेऊया. आधार कार्ड क्रमांक टाकल्यानंतर ते पुन्हा एकदा चेक करा की तुम्ही बरोबर टाकलेलं आहे की नाही. त्याखाली दिलेलं आहे कॅप्चा. आता जे कॅप्चर दिलेलं आहे ते आपल्याला आहे तसं टाकायचं आहे. तुमचं कॅप्चर हे वेगळं असणार आहे. मी इथे कॅप्चर टाकून घेतलेलं आहे. कॅप्चर टाकल्यानंतर खाली स्क्रोल करायचं आहे आणि तिथे दिलेलं आहे मी सहमत आहे किंवा मी सहमत नाही. तर यामध्ये आपल्याला मी सहमत आहे या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि ओ टी पी पाठवा हे बटन दाबायचं आहे. यानंतर तुमच्या आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक आहे त्यावरती सहा अंकी ओ टी पी सेंड होईल. तो तो सहा अंकी ओ टी पी आपल्याला इथे टाकून घ्यायचा आहे. मी इथे हा ओ टी पी टाकून घेतला आहे आणि त्यानंतर सबमिट या बटनावरती क्लिक करायचे. यानंतर अशा प्रकारे इंटरफेस तुमच्या समोर येईल. इथे दिलेला आहे वडिलांचा किंवा पतीचा आधार कार्ड क्रमांक टाका. आता ज्यांना वडील किंवा पती नसतील तर त्यांनी नातेवाईकांपैकी कोणाचेही आधार कार्ड टाकू शकता. तर इथे मी आधार कार्ड क्रमांक टाकून घेते. आधार कार्ड क्रमांक टाकून झाला आहे आणि कॅप्चर आहे तसं आपल्याला टाकायचं आहे. कॅप्चर टाकून झाल्यानंतर खाली मी सहमत आहे या बटनावरती क्लिक करायचं आहे आणि ओ टी पी पाठवा. आता इथे ओ टी पी पाठवलेला आहे. तर सहा अंकी आपल्या मोबाईलवरती टेक्स्टमध्ये ओ टी पी आला असेल तो ओ टी पी इथे आपल्याला इथे टाकून घ्यायचा आहे. तर इथे आपण ओ टी पी टाकून घेऊया.
आणि सबमिट या बटनावर क्लिक करू. सबमिट बटनावरती क्लिक केल्यानंतर इथे दिलेलं आहे की तुमची जात कोणत्या कॅटेगरीमध्ये येते ते निवडायचं आहे. मी इथे जात निवडते. त्यानंतर माझ्या कुटुंबातील केवळ एक विवाहित व एक वि अविवाहित महिला योजनेचा लाभ घेत आहे, तर इथे होय करायचं आहे आपल्याला. स्क्रोल केल्यानंतर इथे खाली सेकंड ऑप्शन असेल तिथेही होय करायचं आहे आणि राईट या बटनावरती क्लिक करायचे. क्लिक केल्यानंतर खाली सबमिट करायचं आहे. तर अशा प्रकारे आपली ई के वाय सी झालेली आहे. जर काही प्रॉब्लेम येत असतील तर मला कमेंट करा, नक्कीच मी त्यावरती तुम्हाला उत्तर देईल. आता ई के वाय सी करताना कोणत्या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहे, तर तुमचं सर्व्हर जे आहे ते प्रॉपर असलं पाहिजे आणि ज्यावेळेस तुमचा ओ टी पी येईल तर त्यावेळेस तुम्ही नेटवर्कमध्ये असला पाहिजे, जेणेकरून तुमचा ओ टी पी हा लवकर येईल. आणि ओ टी पी हा टेक्स्ट येतो जो सहा अंकी असतो. ह्या सर्व गोष्टी जर तुम्ही लक्षात ठेवल्या तर तुमची ई के वाय सी सुद्धा दो-, अगदी दोन मिनिटांमध्ये होईल.